कोकण रेल्वेच्या चिपळूण स्थानकावर सुरू असलेल्या पे अँड पार्कची जबाबदारी परप्रांतीय ठेकेदाराला दिल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता आक्रमक झाली. या ठेकेदाराविरुद्ध अनेकांच्या तक्रारी आल्यात. रेल्वेसाठी स्थानिकांनी जमिनी दिल्या असून त्यांना रोजगारापासून वंचित ठेवलं जातंय. मुजोर परप्रांतीयांकडून हा ठेका काढून घेऊन तो स्थानिक तरुणांना दिला नाही तर राज ठाकरे यांच्या आदेशानं रेल्वे स्थानकावर आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे यांनी दिलाय. कोकण रेल्वेच्या चिपळूण स्थानकावर सुरू असलेल्या पे अँड पार्क सेवेसाठी बाहेर राज्यातील युवक कार्यरत आहेत. इथले स्थानिक युवक सक्षम असूनही त्यांना या प्रकारच्या रोजगाराच्या संधींपासून दूर ठेवण्यात आलंय. दरम्यान मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी कोकण रेल्वेचे आर आर एम श्रीयुत बापट यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून या संदर्भात जाबही विचारलाय.
हे परप्रांतीय आहे. अजून एक आहे याच्यामध्ये, त्या तिघांनाही त्यांनी सांगायचं आपला घरी गपचूप बसायचं, नसेल तर त्यांनी त्यांच्या घरी जायचं. यांना धड मराठीही बोलता येत नाही. ही इथल्या लोकांना अरेरावी, मराठी लोकांचा अरेरावी करतात. यांच्या तक्रारी माझ्याकडे आहेत. जर हे अजून सुधारले नाही, हे जर थांबले नाही तर मनसे स्टाईलनी ह्यांचा कार्यक्रम होईल.
अहो, स्थानिक आता चार लोक ते राबू शकतात ना आमची. हा? आज चार लोक आमची राहू शकतात. मग
रेशन बघा ना तुम्ही किती आहेत ते.
आजच्याच मोरे साहेब पाठवा ते आणि फॉलोअप घ्या.
मराठी माणसाला प्राधान्य द्या.
आलं ना? नाही, यांचे आज बंद. मला जर साहेब संध्याकाळी हे ते दिसले की आज हे दिसले इथे, तर मी यांचा कार्यक्रम करेन.
एक दिवस, एक एक एक.
मला इथे नाही. ठीक आहे, आज एक दिवस दिला.